मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मनापासून आभार मानतो की एक अतिशय सुंदर असा गौरवशाली महाराष्ट्र महोत्सव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित करण्यात आला आणि महाराष्ट्र दिनापासनं विविध महाराष्ट्राच्या छटा या एकाच ठिकाणी आपल्याला पाहता येतील अशा प्रकारची ही रचना एक मे ते चार मे या ठिकाणी करण्यात आली. या कार्यक्रमाला आल्यानंतर सुनीलजींनी आम्हाला इथली दालनं दाखवली आणि मी खरोखर मनापासून आपलं अभिनंदन करतो. इतकी सुंदर ही दालनं सगळी आहेत की महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुण पिढीतल्या किंवा शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांनी इथे येऊन ही दालनं बघितलीच पाहिजे, कारण महाराष्ट्र काय आहे तो अतिशय संक्षिप्त पण अतिशय प्रभावीपणे या दालनांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. छत्रपती शिवरायांपासनं शक्तीचा इतिहास आहे किंवा या ठिकाणी भक्तीचा इतिहास आहे, असे दोन्ही इतिहास आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि महाराष्ट्रातले सगळे जे थोर पुरुष आहेत त्यांचं चरित्र आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. महाराष्ट्रातली जी रत्न आहेत, विविध पुरस्कार प्राप्त केलेली ती रत्न त्या ठिकाणी पाहायला मिळतात. आणि अर्थातच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अशी सगळी एक महाराष्ट्राचा धावता इतिहास आपल्याला पाहता येईल अशा प्रकारची दालनांची रचना करण्यात आलेली आहे आणि त्याची एकूणच मांडणी अतिशय प्रभावी आहे. यासोबतच महाराष्ट्रातल्या विविध कलावंतांनी या ठिकाणी चित्रकला असेल, मूर्तिकला असेल, अशा विविध कला या ठिकाणी आपल्या दाखवलेल्या आहेत. सोबतच महाराष्ट्राची खाद्य संस्कृती देखील या ठिकाणी आहे. हे स्टॉल्स आहेत, मला माहिती असतं तर मी तासभर आधी आलो असतो आणि मग या कार्यक्रमात आलो असतो, पण मला ते माहिती नव्हतं. पण मी पुन्हा येईन असं नेहमी म्हणत असतो, तसं इथे पुन्हा येईन आणि या खाद्य संस्कृतीचा जो काही उपभोग आहे तो निश्चितपणे घेईल. त्यामुळे एकूणच ज्याला आपण आजच्या भाषेमध्ये मिनी महाराष्ट्र म्हणू, तो साकारण्याचं काम या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सर्वांनी केलं, त्याबद्दल खरोखर मनापासून मी तुम्हाला धन्यवाद देतो. आत्ताच तटकरे साहेबांनी महाराष्ट्राचा धावता इतिहास सांगितला आणि विशेषतः संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ही एक स्वातंत्र्योत्तर काळातील महत्त्वाची चळवळ ठरली. कदाचित स्वातंत्र्योत्तर काळामध्ये कुठल्याच राज्याला एवढा संघर्ष करावा लागला नाही जेवढा संघर्ष महाराष्ट्राला संयुक्त महाराष्ट्र, मुंबई सहित संयुक्त महाराष्ट्र तयार करण्याकरता करावा लागला. खरं म्हणजे भाषावार प्रांत रचनेनंतर स्वाभाविकपणे मुंबई ही महाराष्ट्राचा भाग होणं हे गरजेचं होतं, पण त्याच वेळी जे काही प्रचलित राजकीय परिस्थिती होती त्यामुळे मुंबई सहज मिळेल असं वाटत नव्हतं आणि म्हणून एक मोठा लढा उभारला गेला. एकशे सहा आमच्या लढवय्यांना हौतात्म्य पत्करावं लागलं आणि त्यातून हा संयुक्त महाराष्ट्र उभा झाला. आणि जसं या ठिकाणी मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र अशा प्रकारचा आपला नारा होता, त्यावेळी खरं म्हणजे भाषावार प्रांत रचनेच्या त्या काळामध्ये जे काही कमिशन तयार झालं होतं त्या कमिशनने त्यावेळी विदर्भ हे वेगळं राज्य व्हावं अशा प्रकारची शिफारस केली होती. पण मराठी माणसाने साथ घातली आणि जर सगळा मराठी मुलूक एकत्रित आला नाही तर मुंबई देखील मिळणार नाही. आणि म्हणून त्यावेळच्या विदर्भातल्या नेत्यांनी हा निर्णय घेतला की आपलं मराठीपण जपायचं असेल, आपली मराठी भाषा जपायची असेल, आपली मराठी संस्कृती जपायची असेल तर आपल्याला एक आलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे नागपूर करार झाला आणि त्यातनं हा संयुक्त महाराष्ट्र आपण तयार करू शकलो. आणि खऱ्या अर्थानं स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांच्या नेतृत्वात पहिलं सरकार संयुक्त महाराष्ट्राचं एक मे एकोणीसशे साठ रोजी या ठिकाणी तयार झालं. या लढ्याची जी गाथा आहे, या लढ्याची जी कथा आहे, त्याच्यामध्ये अनेकांचं जे योगदान आहे हे कदाचित नवीन पिढीला माहिती नाही आणि म्हणून अशा प्रकारच्या कार्यक्रमांच्या माध्यमातून ते योगदान नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचा हा जो उपक्रम आपण सुरू केलेला आहे, मी आपल्याला विनंती करेन की इथलं प्रदर्शन झाल्यानंतर हेच प्रदर्शन आपण मंत्रालयामध्ये जे आपलं खाली जे दालन आहे त्या ठिकाणी काही दिवस ठेवलं पाहिजे, कारण मंत्रालयात मोठ्या प्रमाणात लोक येतात, त्यांनाही हा इतिहास जो आहे हा इतिहास त्या ठिकाणी पाहता येईल आणि मला असं वाटतं की त्यातनं एक मोठी प्रेरणा ही निश्चितपणे मिळेल. याच उपक्रमाचा एक भाग म्हणून महाराष्ट्रातल्या माजी मुख्यमंत्र्यांचा सत्कार, आजी माजी उपमुख्य मुख्यमंत्र्यांचा सत्कार हे देखील एक अतिशय चांगलं आयोजन या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलं आणि आम्हाला या ठिकाणी निमंत्रित केलं. खरं म्हणजे आपण जर सिंहावलोकन केलं तर या महाराष्ट्रामध्ये जेवढे नेते आहेत, कोणी मुख्यमंत्री झाले, कोणी उपमुख्यमंत्री झाले, कोणी मंत्री झाले, सर्वांनी महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये काही ना काही मोलाचा वाटा त्या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून कधीतरी याबद्दल अशा सगळ्या नेत्यांचा सत्कार व्हावा, त्यांच्या प्रती कृतज्ञता तर मी म्हणणार नाही, पण किमान एक भाव व्यक्त व्हावा अशा माध्यमातून हा सत्कार या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आणि मगाशी माझी फिल्म मी बघत होतो त्यावेळी माझ्या लक्षात आलं की लोकांना वाटतं मी दोन वेळा मुख्यमंत्री झालो, पण मी तीन वेळा झालो. एकदा बहात्तर तासाचा मुख्यमंत्री मी होतो आणि अजितदादांच्या नावाने तर रेकॉर्ड काय आहे, सगळ्यात जास्त वेळा मुख्य उपमुख्यमंत्री होण्याचा आणि सगळ्यात कमी वेळाचा उपमुख्यमंत्री होण्याचा देखील, आणि माझ्याही नावे सगळ्यात कमी वेळाचा मुख्यमंत्री होण्याचा देखील रेकॉर्ड आहे. कारण आम्ही दोघंही बहात्तर तास त्यावेळी राज्य चालवलं. पण मला असं वाटतं की आज हे जे राज्य आपल्याला दिसतंय आणि ज्या प्रकारची युती आपल्याला दिसते आहे त्याची मुहूर्तमेढ ही त्या बहात्तर तासामध्येच आम्ही रोवली होती, हे मात्र या निमित्ताने आपल्याला सगळ्यांना लक्षात ठेवावं लागेल. आणि म्हणून मला असं वाटतं की निश्चितपणे आपण हा जो सत्कार केलेला आहे यातनं एक अधिक चांगलं काम करण्याची प्रेरणा ही मला प्राप्त होईल. आपला महाराष्ट्र हा अतिशय शक्तिशाली अशा प्रकारचा महाराष्ट्र आहे. ज्यावेळेस महाराष्ट्राच्या शक्तिस्थानांकडे मी बघतो त्यावेळी मला असं वाटतं की या महाराष्ट्राला असीमित अशा प्रकारची संधी आहे. या महाराष्ट्राच्या विकासाकरता, इथल्या जनाजनाच्या विकासाकरता असीमित अशा प्रकारची संधी आहे. आणि म्हणूनच आम्ही सगळे, मी असेन, अजितदादा असतील, आमचे एकनाथरावजी शिंदे साहेब असतील किंवा मंत्रिमंडळातले आमचे सगळे सहकारी असतील किंवा आम्हाला मार्गदर्शक करणार मार्गदर्शन करणारे सगळे नेते असतील, आम्ही सगळे हाच प्रयत्न करतो की आपल्या हातून एक बलशाली, एक सक्षम आणि शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचलेला महाराष्ट्र आपल्याला कसा तयार करता येईल याकरताच आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे. आणि या प्रयत्नामध्ये मी असं समजतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आमचा सत्कार करून आम्हाला काम करण्याची एक नवीन प्रेरणा दिलेली आहे, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो. खरं म्हणजे सगळेच माजी मुख्यमंत्री आले असते तर अधिक आनंद झाला असता, कारण हा मंच तसा राजकीय नाहीये. जरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने हा कार्यक्रम आयोजित केला तरी हा गौरवशाली महाराष्ट्राच्या महोत्सवाचा मंच असल्यामुळे मला असं वाटतं की गौरवशाली महाराष्ट्राबद्दल ज्यांना ज्यांना अभिमान आहे अशा सगळ्यांनी येऊन जर या ठिकाणी आपला पुरस्कार घेतला असता किंवा सत्कार घेतला असता तर ते अधिक औचित्यपूर्ण ठरलं असतं. पण काही हरकत नाही, त्यांचं जे आले त्यांचा सत्कार आहे, जे नाही आले त्यांचा मनातला सत्कार आहे. कोणाचाच या ठिकाणी काही अडचण नाही आहे. मी पुन्हा एकदा दादा आपलं, तटकरे साहेब आपलं आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मनापासून आपले आभार मानतो. आणि खरं म्हणजे राणेसाहेब आणि अशोकराव आपल्या भाषणापूर्वी या ठिकाणून जाणं हे औचित्याला साधून नसलं तरी आपल्याला कल्पना आहे, कारण आपण दोघेही माझ्यापेक्षा सिनियर मुख्यमंत्री आहात, त्यामुळे मुख्यमंत्र्यांना कार्यक्रमांना जावं लागतं. आणि आपला तर दादा असा नावलौकिक होता की आपण अजूनही आहे, आपण वेळेवर जाणाऱ्यांपैकी आहे. आम्ही थोडं दोन पाच मिनिटं इकडे तिकडे जातो, त्याच्यामुळे आमचे राणेसाहेब असतील, अजितदादा असतील, हे वेळेवर जाणारे लोक आहेत. आणि म्हणून पुढच्या कार्यक्रमाला जो वेव्सच्या संदर्भातला कार्यक्रम आहे त्याला मला जायचं असल्यामुळे या मंचाची मी माफी मागतो, पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो.